श्री गुरुभ्यो नमः. मी जया विश्वनाथ पाटील, पुणे येथे पी एल आर थेरपिस्ट म्हणून काम करते. पी एल आर थेरपी अर्थात past life regression therapy याचा अर्थ प्रतिगमन उपचार पद्धती होय. प्रतिगमन याचा अर्थ आहे त्या क्षणामधून मागे जाणं, भूतकाळामध्ये जाणं किंवा गतायुष्यामध्ये जाणं. पाश्चात्य देशात ही प्रचलित पद्धत आहे. आपल्याकडे आधुनिक काळात हिचा प्रचार आणि प्रसार व्हायला लागला. असं जरी असलं तरी हिचं मूळ जे आहे ते भारतीय आहे. पतंजलींनी या पद्धतीसाठी अतिशय सुंदर शब्द वापरलेला आहे, तो म्हणजे प्रतिप्रसव. या पद्धतीमध्ये नेमकं काम कसं चालतं आणि यामध्ये कोणत्या प्रॉब्लेमला आपण ॲड्रेस करू शकतो किंवा कोणत्या कारणासाठी आपण या उपचार पद्धतीचा फायदा घेऊ शकतो याकडे आता आपण लक्ष देऊयात. मानवी जीवनात घडलेल्या घडणाऱ्या कोणत्याही समस्येसाठी ही उपचार पद्धती प्रभावीपणे काम करते. फक्त याची बेसिक जी कंडिशन आहे, ज्याला आपण प्री कंडिशन म्हणूयात, ती ही आहे की माणसाचा विश्वास असावा आणि त्याची श्रद्धा असावी. आता तुम्ही म्हणाल की प्रतिगमन करायचं कसं, होतं कसं, तर अर्थात यासाठी तुम्हाला एका उत्तम पी एल आर थेरपिस्टची गरज आहे, जो तुम्हाला अतिशय विश्वासानं या प्रक्रियेमध्ये घेऊन जाईल. या प्रक्रियेमध्ये होतं काय, तर बोलून किंवा थेरपिस्टच्या इन्स्ट्रक्शनच्या माध्यमातनं तुम्हाला किंवा क्लायंटला मनाच्या अतिशय शांत, शीतल किंवा ज्याला आपण म्हणू मोस्ट रिलॅक्स्ड कंडिशनमध्ये नेलं जातं. तिथे जे काही घडतं ते त्या जीवाचा पुण्यसंचय, मातापित्यांचे आशीर्वाद, त्याचे सद्गुरूंचे आशीर्वाद आणि अर्थात पी एल आर थेरपिस्टचे जे सद्गुरू असतील, माझ्या केसमध्ये स्वामी समर्थ महाराज हे सद्गुरू आहेत, तर त्यांचे आशीर्वाद हे त्या जीवाला गाईड करतात आणि या जन्मातला जो प्रॉब्लेम आहे तो त्यानं कुठून पिक केलेला आहे त्या आयुष्यामध्ये त्या जीवाला ट्रान्सपोर्ट केलं जातं. अर्थात हे सगळं मनाच्या अवस्थेमध्ये घडत असतं. तो जीव फर्स्ट हँड एक्सपिरियन्स तो घेत असतो. आपण उदाहरण पाहूयात. माझ्याकडे एक व्यक्ती आली होती जे व्यावसायिक होते आणि त्यांचा प्रश्न असा होता की त्यांना व्याजाने पैसे खूप घ्यायला लागायचे. हा माणूस अतिशय कष्टाळू, लोकांना रोजगार उपलब्ध करून देणारा व्यावसायिक, पण त्याला स्वतःला व्याजाने पैसे खूप लोकांकडनं घ्यायला लागायचे व्यवसायासाठी. प्रतिगमन पद्धतीनं याला अतिशय सुंदर प्रकारे मदत केली. जेव्हा ट्रान्सस्टेटमध्ये गेलो त्यावेळेला असं लक्षात आलं की गतायुष्यामध्ये हा माणूस स्वतः सावकार होता.
तो फार कठोरपणे लोकांकडून व्याजाचे पैसे वसूल करायचा. ज्या प्रसंगामध्ये नेऊन लँड करण्यात आलं होतं त्या प्रसंगामध्ये तो एका कुटुंबाची भांडी जी होती तांब्या पितळेची ती सुद्धा ॲक्वायर करत होता. तर ह्या जन्मात त्या व्यक्तीला ती परतफेड व्याजाचे पैसे इतरांना देऊन करावी लागत होती. हे सेशन झाल्यानंतर त्या माणसाने पुढे एक सव्वा महिना दीड महिना गेल्यानंतर मला संपर्क करून सांगितलं की ताई, जी आधीपर्यंत देणी माझी जात नव्हती ती आता देणी जायला सुरुवात झालेली आहे आणि आता मी व्याजासह मुद्दलमधली सुद्धा थोडी अमाऊंट द्यायला लागलो आहे. तर अशा पद्धतीनं त्या माणसाला याचा फायदा झाला. अजून एक इंटरेस्टिंग मी दुसरं उदाहरण सांगू इच्छिते. पस्तीस छत्तीस वयाचा एक मुलगा आला होता आणि त्याचा प्रॉब्लेम फार वेगळा होता. त्याला ना लहानपणापासून साप मारायचं वेड होतं. वेड होतं म्हणा किंवा हुक्की यायची म्हणा माहीत नाही, पण साप दिसला की तो ते मारायचा. तो माझ्याकडे ज्यावेळेला आला, रिसेंटली त्याने एक नाग मारला होता आणि तो प्रचंड घाबरला होता. घाबरण्याचं कारण हे होतं की त्याची बायको प्रेग्नंट होती आणि त्याला माझ्याकडनं उत्तर हवं होतं की आता हा नाग जर मी मारलाय तर ह्याचे काही कॉन्सिक्वेन्सेस माझ्या बाळाला किंवा पत्नीला भोगावे लागतील का. सो जेव्हा ट्रान्सस्टेटमध्ये गेलो आम्ही, प्रतिगमन पद्धतीमध्ये ज्यावेळेला त्याला नेलं त्यावेळेला असं लक्षात आलं की हा गतजन्मामध्ये नारळाचं झाड होता आणि त्या नारळाच्या झाडावरती गरुड पक्षानं घरटं बांधलं होतं. गरुड पक्षी पिलांना पोट भरण्यासाठी साप किंवा सापाची पिलं आणून खाऊ घालत घालत असे आणि ते त्या नारळाच्या झाडानं अडॉप्ट केलं होतं. काही काळाने नैसर्गिक चक्राचा पार्ट म्हणून वीज पडून ते नारळाचं झाड जळून भस्मसात झालं. त्याबरोबर मरत असताना किंवा जळत असताना ती एक स्मृती जी होती गरुडाची, त्या स्थितीशी ते नारळाचं झाड असलेला जीव तादात्म्य पावला होता आणि या आयुष्यामध्ये मनुष्य देह धारण करूनही त्याची ती स्मृती रिलीज झालेली नव्हती. ज्यावेळेला त्याने हे स्वतः विटनेस केलं, प्रचंड त्याला त्रास झाला मानसिक. पण सेशन संपल्यानंतर काही दिवसांनंतर त्याने हे मला सांगितलं की आता मला साप मारायची इच्छा होत नाही, झालेल्या गोष्टीविषयी मी अनेकदा माफीही मागतो. सो अशा पद्धतीने त्याचा जो एक अदृश्य लोड होता किंवा ताण होता तो रिलीज झाला होता. इथे मला माझ्या व्यक्तिगत आयुष्यातले दोन महत्त्वाचे इन्सिडेन्सेस सांगावेसे वाटतात. एक म्हणजे साधारणपणे दहा ते बारा वर्ष माझे पाय फार दुखायचे आणि दुसरं माझं माझ्या आईशी अजिबात पटायचं नाही. तर ह्या दोन प्रश्नांनी मला प्रचंड छळलेलं होतं. ते शोधत असताना जेव्हा मला या उपचार पद्धतीची माहिती मिळाली आणि मी तिचा लाभ घेतला त्यावेळेला माझा जो गतजन्म होता तो मला रिव्हील झाला. माझा गतजन्म मी पाहिला तो इजिप्तमध्ये पाहिला, ज्याच्यामध्ये मला गुलामांना विकण्यात आलं होतं आणि तिथे मी बंडखोर असल्यामुळे काम नाही केलं, नकार दिला आणि म्हणून त्या गुलामांचा जो ओनर होता त्यानं मला चापकाने फोडून माझा मृत्यू झाला होता. सो इथे गुलामांना विकण्याच्या प्रोसेसमध्ये माझी आई, तिनं जी मला प्रतिक्रिया दिली होती आमच्या नात्याला, ती प्रतिक्रिया कारणीभूत होती. त्यामुळे तिच्याविषयीचा जो एक अदृश्य राग होता तो या आयुष्यात मी कॅरी केला होता. आणि दुसरं महत्त्वाचं, जेव्हा मला चाबकाने फोडण्यात आलं होतं त्यावेळेला कमरेपासून खाली पायांवरती चाबकाने फटके पडले होते आणि तिथे हाडापासनं मांस वेगळं होताना मी ते पाहिलं होतं. आणि ज्यावेळेला रिग्रेशनची प्रोसेस चालू होती त्यावेळेला या फिजिकल बॉडीमध्ये प्रचंड वेदना झालेल्या मी अनुभवलेल्या होत्या. ज्यावेळेला रिव्हिजिट करण्यात आलं, कारण समजलं, त्याचा कार्यकारण भाव समजला, त्या क्षणी मी जी स्मृती कॅरी केली होती त्या जन्मातनं ती रिलीज झाली आणि माझं दुखणं, माझी वेदना कमी झाली. अर्थात आईबरोबरचं रिलेशन माझ्या बाजूने पूर्णपणे नव्यानं सुरू झालं होतं. अशा पद्धतीनं वैयक्तिक आयुष्यात मला याचा फार फायदा झाला. याच पुढे कंटिन्युएशनमध्ये मला असं वाटलं की जर याचा मला फायदा झाला आहे तर इतरांनासुद्धा हे कळलं तर अनेकांचे प्रॉब्लेम सुटू शकतात. सो मी याचं रितसर प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर पी एल आर थेरपिस्ट म्हणून आतापर्यंत काम करते आहे. सो आपल्यालाही जर अशासारख्या काही समस्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर आपण मला व्हॉट्सॲप मेसेज करावा. पुन्हा भेटूयात लवकरच. श्री स्वामी समर्थ.